नमो नमः. माझे नाव श्रेयस भूषण कुलकर्णी आहे. शाळेचे नाव संस्कार प्रबोधिनी माध्यमिक विद्यालय, जालना. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असून गट माझा गट क्रमांक दोन आहे. शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी भाग घेतला आहे व या स्पर्धेसाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. मी रामरक्षेमधील अकरावा व बारावा श्लोक म्हणत आहे. पातालभूतलव्योमश्चारिणः छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. अर्थात पाताळ, भूमी आणि आकाश या तीनही ठिकाणी विचरण करणाऱ्या अगदी सूक्ष्मातिसूक्ष्म असणाऱ्या वाईट दुष्ट प्रवृत्तीच्या शक्तींपासून रामनाम सदैव आपले रक्षण करते. अशा दुष्ट शक्ती रामनाम घेणाऱ्यांकडे पाहू देखील शकत नाहीत. आजच्या काळात कोरोना नावाची दुष्ट शक्ती वातावरणात विचरण करत आहे. रामनाम घेतल्यामुळे संपूर्ण मानवजातीचे त्यामुळे संपूर्ण मानवजातीचे संरक्षण होऊ शकते. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापै भुक्तिं मुक्तिं च विन्दति. अर्थात राम, रामभद्र, रामचंद्र अशा कोणत्याही नावाने श्रीरामाचे नाव घेणारा माणूस कधीही वाईट विचारांनी युक्त होत नाही. त्याला नेहमी सुख ऐश्वर्य प्राप्त होते व शेवटी त्याला रामनाम घेतल्यामुळे मोक्ष प्राप्त होतो. संस्कृत संस्कृती संवर्धन या संघाचे संघाने स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार व या स्पर्धेचे संयोजक आदिनाथ सातपुते सर यांचेही आभार. धन्यवाद.